आमच्या कांद्याला कोणी विचारत नाही आहे. आज आठशे रुपये किलो क्विंटल कांदा जर का आमचा जातोय, आम्हाला अपेक्षित पंधरा पस्तीसशे रुपये क्विंटलची अपेक्षा आहे आणि आठशे रुपयामध्ये आम्हाला जरासाही परवडत नाही. मग आम्ही काय करायचं, गळ्यात कांद्याची माळाच घालून आम्ही गळ्यात कांद्याची माळा घालू आणि हा कापूस आमचा डोक्यावरचा तुरा आहे तो आम्हाला खाली फेकावा लागलेला आहे. त्याच्यामुळे आमची एकदम दयनीय अवस्था झालेली आहे.
गेल्या काही दिवसापासून कापूस आणि कांदा पीक उत्पादक शेतकऱ्यांकडे सरकारने दुर्लक्ष केलंय. ना कापसाला भाव ना कांद्याला भाव, यामुळे शेतकरी प्रचंड आर्थिक अडचणीत सापडलाय. शेतकरी विरोधी धोरणाविरोधात जळगाव जिल्ह्यातील एरंडोल येथे महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या वतीने मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी रस्त्यावर कांदा कापूस फेकून सरकारचा निषेध करत शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. पिकांना भाव द्या अन्यथा नेत्यांना गावबंदी असा इशाराच थेट सरकारला दिलाय.
महाराष्ट्रामध्ये आमच्या जेवढ्या शाखा आहेत प्रत्येक गावगावात त्या शाखांच्या माध्यमाने आम्ही असेच आंदोलनं करू आणि वेळ प्रसंगी आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे जे लोकप्रतिनिधी आहेत यांच्यासाठी गावबंदी करू. कारण की जर का ते आमचा जर का प्रश्न उपस्थित करत नसेल विधानसभेमध्ये तर यासारखं दुर्दैव दुसरं कुठलं नाही आहे.
ती विनंती आहे, आमच्या कापसाला उत्पन्न तर नाहीच आहे पण भाव पण नाही आहे आणि परत म्हणजे निम्मी उत्पन्न घटलेलं आहे. जिथं पन्नास क्विंटल कापूस होत होता तिथं वीस क्विंटल झालेला आहे, परत त्याला भाव नाही आहे. अन कांद्याला कांद्याला पण देवस म्हणजे पाणी पडला त्याच्यानी सडपड झाली, परत शेतकऱ्याचं नुकसान झालं, शेतकऱ्याला भाव नाही, परत शेतकऱ्याचं जे व्यायचं होतं ते भेटलं नाही, पीक विमा मिळाला नाही शेतकऱ्याला. आम आमचा एरंडोल तालुका पीक विम्यासाठी हे करतो, दरवेळेस आमचा पीक विमा मिळत नाही आम्हाला. शेतकऱ्याला इकडून बी मारतात तिकडून बी मारतात, शेतकऱ्याचं जीवन खराब झालेलं आहे. शेतकऱ्याकडे कोणी लक्ष देत नाही. शेतकऱ्याचा विषय असा आहे, शेतकऱ्याचा विषय असा झालेला आहे, शेतकरी हा कचऱ्यासारखा झालेला आहे.
मागणी काय? मागणी सांगा, मागणी.
मागणी आमची कांद्याला भाव, कपाशीला भाव, हा सर्व मालाला भाव पाहिजे आम्हाला. हा निर्यात बंदी उठली पाहिजे, हा विषय आहे दादा आमचा, दुसरं काहीच नाही.
नाफेडमार्फत कांद्याची खरेदी ही तीन हजार पाचशे रुपयांनी करावी तर कापसाला पंधरा हजार रुपये भाव द्यावा अशी मागणी शेतकरी संघटनेकडून केली जाते. मागण्या मान्य न झाल्यास सर्वच पक्षातील लोकप्रतिनिधींना गावबंदी करण्याचा शेतकऱ्यांचा इशारा महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सुनील देवरे यांनी दिलाय. त्यामुळे येणाऱ्या काळात या शेतकऱ्यांच्या मागण्या सरकार मान्य करणार की शेतकऱ्यांच्याच पिकांना रस्त्यावर टाकायला लावणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.